नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण छान अशी रेसिपी बनवणार आहोत. नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. सोपी पद्धत आहे आणि वेगळ्या प्रकारचा नाश्ता आहे. करून बघा मैत्रिणींनो, अगदी सगळ्यांना आवडणार. तुम्ही इडली डोसा पण म्हणजे आपल्याला त्याची जास्त झंझट वाटते, वेळ लागतो, तर ही झटपट रेसिपी बनवा, खूप छान लागते, टेस्टी लागते, एक नंबर लागते मैत्रिणींनो. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता तुम्ही, नाश्त्यासाठी बनवू शकता. इथे एक बाउल घेतलेला आहे मी. आपल्याला इथे दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घ्यायची. पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे आपल्याला दोन अडीच वाट्या पाणी लागू शकतं. अर्धी वाटी मी दही टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. दह्याने आपला नाश्ता खूप छान असा खुसखुशीत आणि खूप छान वेगळी टेस्ट येते त्याला. दोन वाट्या तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी दही घ्या. कोथिंबीर टाकून घेतलेली मिक्स करून घेते मी. पाणी थोडं थोडं करून टाका, एकदम पाणी टाकू नका, एकदम पातळ पेस्ट होईल. लागल तसं आपण याच्यामध्ये पाणी टाकतोय. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या व्यवस्थित. तर इथे आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे बघा. आपण दही टाकले, तांदळाचं पीठ टाकले ना, त्याने एकदम मस्त असा व्हाईट कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. काही काही मुलं भाज्या खात नाहीत, त्या ॲड करा. तर आपलं छान असं मिश्रण मिक्स झालेलं आहे. मीठ टाकून घेतले मी अर्धा चमचा. आपल्या इथे दही इनो म्हणजे सॉरी इनो किंवा सोड्याचा बिलकुल वापर नाही करायचा आहे. फक्त अर्धी वाटी दही टाकायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या टाका किंवा टाकल्या तरी मुलांना कळणार नाही याच्यामध्ये कोणत्या भाज्या टाकल्या आहेत म्हणून. अर्धी वाटी शिमला मिरची टाकली मी, टोमॅटो टाकलेला आहे. छानसा असा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे. हिरवी मिरची लसूण मिक्सरला फिरून घेतलेली आहे, ती मी टाकून घेतलेली आहे. तुमच्या तिखटानुसार तुम्ही ते वापर करू शकता हिरव्या मिरचीचा. नंतर गाजर किसून घेतलेला आहे मी.
आता छान अशा सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहे. खूप छान कलरफुल असा नाश्ता दिसतो आणि हेल्दी तर आहेच, आपण सगळ्याच भाज्या याच्यामध्ये वापर केलेला आहे. आता याच्यानंतर मी थोडासा कोबी टाकलेला आहे. कोबीने छान असा कुरकुरीतपणा येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर आपल्याला हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपले दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. इथे मी डोश्यांचा तवा घेतलेला आहे, तुमच्याकडे असेल तो घ्या. लोखंडाच्या तव्यावरही छान निघतात. आपले दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आता इथे डोसा मी टाकून घेते. तुम्ही डोसा बोला किंवा मिक्स भाज्यांचा पराठाही बोलू शकता याला. तुम्ही काय रेसिपीला नाव दे देणार नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तर इथे तेल लावून घेतलेलं आहे मी आणि तुम्हाला जाड पातळ कसे अस पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही तव्यावरती बनवून घ्या. कमी गॅसवरती छान तेल टाकून आपल्याला मस्त खमंग असे तेलावरती भाजून घ्यायचे मैत्रिणी. खूप छान टेस्ट लागते, करून बघा तुम्ही. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. कोण आपल्या नवीन मैत्रिणी चॅनलवर असतील तर. आता थोडं थोडं करून मी मस्त असे खमंग सगळे भाजून घेते मैत्रिणींनो. करून बघा एकदा. याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. खोबऱ्याची चटणी रेसिपी सगळ्यांनाच येते. चटणीला खोबरं घेताना आपण नारळ घेताना एकदम रसरशीत असं नारळ घ्यायचं, त्याने चटणीचे चटणीची जी टेस्ट असते खूप छान लागते. आता सगळे मी व्यवस्थित असे तव्यावरती तेल टाकून छान भाजून घेत आहे. तर थोड्या वेळासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. लगेच भाजून येतात, बिलकुल तव्याला चिटकत नाही मैत्रिणींनो. आपण फक्त इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे वापर केलेला आहे दुसरी कोणतीही पिठाचा आपण इथे वापर केलेला नाही. तर आता एक एक करून मी सगळे कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घेते. चवीला ना मै मैत्रिणींनो तुम्ही बनवल्यानंतर कळणार, एवढी छा एवढे छान लागतात ना, खूप छान लागतात. करून बघा, मुलांच्या टिफिनना द्या किंवा तुम्ही संडेला नाश्त्यासाठी बनवू शकता. खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे मी. खोबऱ्याची चटणीत मस्त असं ओलसर नारळ घ्यायचं, रसदार नारळ घ्यायचं, त्याची चटणी छान लागते. खोबरं घेतलेलं आहे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून घेतलेली, थोडासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि छान अशी खमंग मोहरी आणि कढीपत्त्याची मी चटणीला फोड फोडणी दिलेली आहे.
ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून गावातून बघतात मैत्रिणींनो, प्लीज एक कॉमेंट करा मला, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते मला कळेल आणि माझ्या मैत्रिणी कुठपर्यंत पो म्हणजे कुठून बघतात माझे व्हिडिओ तेही मला कळेल. प्लीज मैत्रिणींनो. तर आता मी एक एक करून छान असे भाजून घेते. तुम्हाला कसे पाहिजे, तुम्ही पातळ जाड तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता. तर मी मीडियम बनवलेले, खूप जाड पण नाही पातळ पण नाही. याला फक्त भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो कारण तांदळाचं पीठ असतं त्याच्यामध्ये, पण खायला एकदम भारी लागतात. वेळ लागतो बनवायला पण नाश्ता एकदम छान होतो मैत्रिणींनो. एकदा करूनच बघा तुम्ही. आणि कलर पण आहे ना खूप छान, म्हणजे जे आपण ज्या भाज्या टाकल्या आहेत ना खूप छान दिसतात त्याच्यामध्ये नंतर, त्याच्यामुळे मुलं बघता क्षणी खाणार. कलर पण खूप छान आलेला आहे बघा. आणि आपल्याला कमी गॅसवरती मैत्रिणींनो भाजायचं आहे, ते फुल गॅस करून भाजू नका, कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवर भाजून घ्यायचे.